nondani v mudrank shulk vibhag अंतर्गत दोनशे चौऱ्याऐंशी ग्रुप डी गड्ड संवर्गातील शिपाई पदासाठीची भरती प्रक्रिया पाहू शकता. एक ते आठ जुलै दोन हजार पंचवीस दरम्यान हे परीक्षेचे जे सत्र आहेत, विविध सत्रांमध्ये ही परीक्षा आयोजित करण्यात आली होती आणि पूर्ण झालेली आहे परीक्षा. तर यानंतर लवकरच परीक्षा उमेदवार जे आहेत आता वाट बघत आहेत की लवकरच जो निकाल आहे हा कधीपर्यंत लागेल. तर निकालामध्ये महत्त्वाची अपडेट असते, महत्त्वाची माहिती उमेदवारांना जाणून घ्यायची असते की कट ऑफ जो आहे हा कशा पद्धतीने लागेल, कारण काहींना पेपर जो आहे सोपा गेलेला आहे, काहींना कठीण गेलेला आहे. एक लाख उमेदवारांमधून किती उमेदवारांनी परीक्षा दिले, त्याच्यानंतर जो कट ऑफ आहे कितीपर्यंत लागू शकतो, कोणत्या कॅटेगरीसाठी जास्त लागू शकतो. सोप्या शिफ्टचे जे आहे मार्क्स कमी होतील आणि हार्ड शिफ्टचे मार्क्स वाढू शकतात, तर किती वाढू शकतात आणि किती कमी होऊ शकतात, नॉर्मलायझेशनसुद्धा होणार आहे का, किंवा एकशे वीस आणि एकशे तीस असलेले उमेदवार सिलेक्शनसाठी चान्सेस बनतील का? आजच्या व्हिडिओ सेशनमध्ये या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपण डिटेलमध्ये जाणून घेऊयात. nondani v mudrank shulk vibhag भरती प्रक्रिया जी आहे, अपेक्षित कट ऑफ जो आहे हा किती लागू शकेल या संदर्भातलं व्हिडिओ विश्लेषण आजच्या डिटेलमध्ये व्हिडिओमध्ये पाहून घेऊयात. तर पाहू शकता यामध्ये जाहिरात या अगोदर तुम्ही चेक केली असेल, जाहिरातीमध्ये एकूण जागा किती होत्या, प्रत्येक प्रवर्गनीय याची माहितीसुद्धा देण्यात आली होती. त्याचबरोबर परीक्षेची जी निवड पद्धती आहे या संदर्भात सुद्धा डिटेलमध्ये सांगण्यात आलं होतं की कशा पद्धतीने निवड प्रक्रिया ही पूर्ण केली जाईल. तुम्ही डिटेलमध्ये चेक करू शकता. परीक्षा झालेली आहे एक जुलैपासून जवळजवळ आठ जुलै, म्हणजे एक दोन तीन आणि चार आणि त्याच्यानंतर सात आणि आठ पाहू शकता, जवळजवळ एकूण चार आणि दोन सहा सहा दिवसांमध्ये ही परीक्षा आयोजित करण्यात आली होती. आणि परीक्षेचा जर पॅटर्न पाहिला तर पहिल्या सुरुवातीला पहिले जे दिवस आहेत परीक्षा हे सोप्या पद्धतीचा शिफ्ट होत्या, पहिल्याच्या शिफ्ट आहेत सोप्या होत्या. त्या मानाने सात आणि आठ जुलै दोन हजार पंचवीस रोजी या दोन्ही दिवसांच्या शिफ्ट जे पेपर आहे काठिण्य पातळी थोडीशी जास्त मांडली जाते. आता आपल्याला माहिती आहे कट ऑफ जी आहे ही कशा पद्धतीने काढली जाते हे आपण डिटेलमध्ये जाणून घेऊयात. जी कट ऑफ आहे ही कशी काढली जाते, तर यामध्ये एकूण किती जागा एक एकूण किती जागा आहे तर पाहू शकता एकूण दोनशे चौऱ्याऐंशी जागांसाठीची ही भरती प्रक्रिया. त्याच्यानंतर एकूण किती अर्ज आलेत तर एकूण अर्ज आले होते एक लाख वीस हजार. आर टी आयनुसार आपल्याकडे आकडा उपलब्ध झाला होता. आरक्षणानुसार प्रवर्गनीय प्रत्येक प्रवर्गासाठीच्या किती जागा आहेत याची आकडेवारी ही जी जाहिरात आहे या जाहिरातीमध्ये जाहीर करण्यात आली होती. ओपनसाठी किती आहेत, ओबीसीसाठी कि किती आहेत, तर याबद्दलची माहिती जाहीर करण्यात आली होती. आणि प्रवर्गनिहाय आपल्याकडे आकडेवारीसुद्धा उपलब्ध आहे की कोणत्या प्रवर्गासाठी किती जागा, किती अर्ज आले होते आणि किती उमेदवारांमध्ये कॉम्पिटिशन आहे याची सगळी माहिती आपल्याकडे उपलब्ध झालेली आहे.
तर त्यानुसार आपण जी डिटेल आहे ते चेक करणार आहोत आणि कट ऑफ जो आहे अंदाजित किती लागू शकतो हे डिटेलमध्ये शेवटीला जाणून घे घेणार आहोत. पाहू शकता प्रत्येक कॅटेगरी, त्याचबरोबर पी डब्ल्यू बी डी असेल, अनाथ असेल, पदवीधर अंशकालीन असेल, त्याचबरोबर माजी सैनिक, सगळ्यांची जी कट ऑफ आहे आपण डिटेलमध्ये जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्कीच शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर यामध्ये पाहू शकता याच्यामध्ये कं देण्यात आलं आहे, आपण सामाजिक आणि समांतर आरक्षण पाहतोय. तर यामध्ये अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, विमुक्त जाती अ म्हणजे आपण एन टी बी बोलतो त्या पद्धतीने हे विशेष मागास प्रवर्ग आहे. इतर मागास प्रवर्ग ई डब्ल्यू एस, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक एस सी बी सी, किती जागा आहेत याची आकडेवारी येथे उपलब्ध होती, तुम्ही चेक केली असेल आणि त्या पद्धतीने तुम्ही अर्ज केलेला असणार आहे. आता पाहू शकता इथे पेपरची काठिण्य पातळी सुद्धा पाहिली जाते, म्हणजे पेपर सोपा होता तर जी कट ऑफ आहे जास्त लागणार, पेपर हार्ड होता तर कट ऑफ जे आहे कमी लागणार. त्याच्यानंतर नॉर्मलायझेशन, I B P एसद्वारे नॉर्मलायझेशन केलं जाऊ शकतं. त्यामुळे पाहू शकता शेवटच्या सत्रातील जे सात आणि आठ तारखेचे ज्यांचे पेपर झालेत जास्त फरक पडत नाहीये. टी सी एसमध्ये ज्या पद्धतीने पाहू शकता टी सी एसचे जर पाहिलं तर वीस ते तीस गुणांचा फरक पडतो, पण I B P एसमध्ये इतका फरक नसणार आहे, पाच ते सहा गुणांचा फरक असू शकतो. म्हणजे पाहू शकता एक तारखेला ज्यांचा पेपर दिला आहे त्यांना समजा एकशे तीस गुण आहेत आणि त्याच्यानंतर सात आणि आठ तारखेला थोडंसं कमी आहे तर त्यांचे पाच ते सहा गुण जे आहे हे वाढू शकतात. आता यामध्ये पुढचा जो आपला टॉपिक आहे गुणांकन पद्धती, म्हणजे उमेदवारांची जी निगेटिव्ह मार्किंग यामध्ये आहे का, तर निगेटिव्ह मार्किंगसुद्धा नाही आहे, त्यामुळे सुद्धा हा कट ऑफ जास्त लागणार आहे. ज्यावेळेला निगेटिव्ह मार्किंग असते त्यावेळेला कट ऑफ कमी येऊ शकतो, कारण गुण कमी होतात. आता या पद्धतीने आपल्याकडे आर टी आयनुसार ही आकडेवारी उपलब्ध झाली होती. कोणत्या प्रवर्गासाठी कॅटेगरीनुसार किती अर्ज आले आहेत याची माहिती आपण इथे चेक केली होती. यामध्ये पाहू शकता एस सीसाठी अठ्ठावीस हजार पाचशे एकोणपन्नास, पाहिलं तर पाहू शकता सगळ्यात जास्त दोन नंबरला सगळ्यात जास्त अर्ज एस सीसाठी आलेले आहेत. आणि इथं जर पाहिलं आपण किती जागा आहेत तर पाहू शकता किती जागा, एकोणतीस जागा. तर एकोणतीस जागांसाठी एका जागेसाठी नऊशे चौऱ्याऐंशी उमेदवारांमध्ये स्पर्धा आहे, कॉम्पिटिशन. यामध्ये पुन्हा प्रवर्ग आहेत, महिला असेल, त्याचबरोबर पदवीधर अंशकालीन, सगळं वेगवेगळे जे यामध्ये कॅटेगरी आहेत, प्रवर्ग असणार आहेत. तर त्या पद्धतीने एस सीसाठी नऊशे चौऱ्याऐंशी म्हणजे एका जागेसाठी नऊशे चौऱ्याऐंशी उमेदवारांमध्ये स्पर्धा जी आहे, कॉम्पिटिशन असणार आहे. यानंतर न पाहू शकता एस टीसाठी नऊ हजार एकशे चौसष्ट अर्ज आले होते. तर यामध्ये पाहू शकता सातशे चार, एका जागेसाठी सातशे चार उमेदवारांमध्ये कॉम्पिटिशन स्पर्धा असणार आहे. त्याच्यानंतर V J A, V J एसाठी पाहू शकता यामध्ये सातशे छत्तीस, एका जागेसाठी सातशे छत्तीस उमेदवारांमध्ये कॉम्पिटिशन स्पर्धा असणार आहे. एन टी बीसाठी ज्या जागा आहेत त्या जागा नव्हत्या, त्यामुळे तिथे अर्ज आलेले नाही आहेत. एन टी सीसाठी पाहू शकता यामध्ये टोटल अकरा जागा आणि अर्ज सहा हजार नऊशे अकरा म्हणजे जवळजवळ पाचशे अठ्ठावीस उमेदवारांमध्ये स्पर्धा कॉम्पिटिशन आहे. एन टी डीसाठी दोनशे तीनशे अठ्ठ्याऐंशी उमेदवार एका जागेसाठी असतील. एस बीसाठी एस बी सीसाठी पाहू शकता एकूण चारशे ब्याण्णव उमेदवार एका जागेसाठी कॉम्पिटिशन स्पर्धा असेल. एस सी बी सी प्रवर्ग दोनशे चौऱ्याऐंशी, एकूण सातशे सात हजार नऊशे चौऱ्याहत्तर अर्ज, अठ्ठावीस जागा आणि दोनशे चौऱ्याऐंशी उमेदवारांमध्ये एका जागेसाठी स्पर्धा असणार आहे. ओबीसीसाठी पाहू शकता दोन नंबरला, आपण एक नंबरला सगळ्यात जास्त बोललो, ओबीसीसाठी सगळ्यात जास्त अर्ज आलेले आहेत. माजी सैनिकमध्ये सुद्धा ओबीसी प्रवर्गामधून सगळ्यात जास्त अर्ज आहेत. तर इथे पाहू शकता ओबीसीसाठी एकतीस हजार पाचशे सत्तेचाळीस अर्ज आणि एकूण बासष्ट जागा, त्यामुळे एका जागेसाठी पाचशे आठ उमेदवारांचे अर्ज आहेत. आता कट ऑफ जरी लागला पाहिला पाहू शकता तुम्ही, एस सीचा कट ऑफ जो आहे हा कमी लागतो, ओबीसीचा थोडासा जास्त लागतो. त्याच्यानंतर पाहू शकता ई डब्ल्यू एस हा सगळ्यात कमी लागू शकतो, कारण दोन हजार सातशे एकसष्ट जागा असून फक्त अठ्ठावीस पाहू शकता अठ्ठावीस जागा आहेत, दोन हजार सातशे एकसष्ट अर्ज आले आहेत, म्हणजे एका जागेसाठी अठ्ठ्याण्णव उमेदवारांमध्ये कॉम्पिटिशन जे आहे स्पर्धा असणार आहे. ओपनसाठी एकवीस हजार एकशे सत्तावीस, त्या मानाने कमीच अर्ज आलेले आहेत. दोनशे बत्तीस उमेदवारांमध्ये कॉम्पिटिशन आहे. त्यामध्ये पुन्हा पाहू शकता महिला आरक्षण आहे. त्याच्यानंतर सर्वसाधारणसाठीच्या एकोणतीस जागा आहेत, म्हणजे सर्वसाधारणमध्ये असाल तर एकोणतीस जागांसाठीची ही कॉम्पिटिशन स्पर्धा असणार आहे. आता अंदाजित कट ऑफ जो आहे आपण प्रत्येक प्रवर्गनिहाय या व्हिडिओ सेशनची महत्त्वाची जी माहिती आहे की कट ऑफ जो आहे हा कसा लागू शकतो. तर इथे पाहू शकता S C category, S C कॅटेगरीसाठीचा जो कट ऑफ आहे हा जास्त लागणार आहे, कारण त्याच्यामध्ये जास्त अर्ज आलेले आहेत, कॉम्पिटिशन जास्त असणार आहे. तर एकशे चौऱ्याहत्तर ते एकशे सा शहात्तरपर्यंत जाऊ शकतो. पेपरची काठिण्य पातळी पाहून आपण हा कट ऑफ जो आहे अंदाजित सांगू शकतो. हा जो कट ऑफ जो आहे हा विश्लेषणाच्या आधारे माझं वैयक्तिक मत मी तुम्हाला इथे सांगत आहे. आत्तापर्यंत ज्या एक्झाम झालेल्या आहेत त्या एक्झामच्या आधारावर हा कट ऑफ मी सांगत आहे. तुम्ही तुमचा वैयक्तिक स्वतंत्र कट ऑफ, तुमचं मत जे आहे हे कमेंट बॉक्समध्ये नोंदवू शकता. तुम्हाला काय वाटतं किती कट ऑफ आहे आणि त्यानुसार जो अंदाज आहे तो आपल्याला कळणार आहे की तुम्ही कोणत्या बेसच्या आधारे तुमचा जो कट ऑफ आहे हा सांगत आहात. तर एस सीसाठी पाहू शकता एकशे चौऱ्याहत्तर ते एकशे शहात्तरचा कट ऑफ आहे. एस टीसाठी एकशे सत्तर ते एकशे बहात्तरपर्यंत कट ऑफ असेल. व्ही जे एसाठी एकशे चौऱ्याहत्तरपेक्षा जास्त जाईल. एन टी सी ही जी कॅटेगरी आहे या कॅटेगरीसाठी एकशे बहात्तरपेक्षा जास्तचा कट ऑफ लागणार आहे. त्याच्यानंतर पाहू शकता एन टी डी कॅटेगरी आहे, एकशे बहात्तर प्लस कट ऑफ जाईल.
S B C category एकशे सत्तरपेक्षा जास्त कट ऑफ जाऊ शकतो, एकशे सत्तर प्लस असेल. ओ बी सी कॅटेगरी पाहू शकता सगळ्यात जास्त अर्ज ओ बी सी कॅटेगरीमधून होते, तर एकशे चौऱ्याहत्तर ते एकशे शहात्तर जरी सगळ्यात जास्त अर्ज असले तरीसुद्धा जी कॅटेगरी आहे एस सी, एस सीच्या कॅटेगरीपेक्षा जास्त ओ बी सीचा जो कट ऑफ आहे कधी लागत नाही आहे, कमीच लागतो. तर त्या पद्धतीने मानाने पाहू शकता एकशे बहात्तर एकशे चौऱ्याहत्तरपर्यंत सुद्धा जाऊ शकतो. एस सी बी सीमधून सुद्धा अर्ज आहेत, चांगल्या पद्धतीचे जास्त अर्ज आलेले आहेत, त्यामुळे एकशे अडुसष्ट ते एकशे बहात्तरपर्यंत हा कट ऑफ जाऊ शकतो. त्याच्यानंतर ओपन, ओपनसाठी पाहू शकता सगळ्यात जास्त एकशे ऐंशी ते एकशे ब्याऐंशीपर्यंत कट ऑफ जाण्याची शक्यता आहे. आता हे सगळे आपण जे कट ऑफ पाहतोय, तुम्ही जर पेपरची काठिण्य पातळी पाहिलीत, या अगोदरचं व्हिडिओ विश्लेषण आपण केलं होतं, यामध्ये पेपरची पॅट पॅटर्न जो आहे कसा कशा पद्धतीने येत आहे, त्याचबरोबर काठिण्य पातळी कशी आहे तर सोप्पा आहे. मराठी पाहू शकता पूर्ण आउट ऑफ गुण येत आहेत, इंग्रजी आउट ऑफ येत आहेत, मॅथ्समध्ये आउट ऑफ येत आहेत, इंग्रजीमध्ये थोडंसं सिली मिस्टेक आहेत, म्हणजे एक पंधरा ते वीस प्रश्न काहींचे बरोबर येत आहेत. त्यामुळे सोप्या पद्धतीचा पॅटर्न होता. शेवटच्या सत्रामध्ये असं म्हटलं जात आहे म्हणजे सात आणि आठ जुलैला पेपरची जी काठिण्य पातळी आहे ती थोडीशी वाढलेली आहे, थोडंसं कठीण झालं आहे, तर त्यामुळे त्यांचा त्याचा फायदा जो आहे त्यांना नॉर्मलायझेशनमध्ये मिळू शकतो, पण त्याच्यामध्ये जो फरक आहे तो इतका जास्त पडणार नाही आहे. तर पाहू शकता या पद्धतीने पी डब्ल्यू बी डी, आता काही जे यूट्यूब चॅनल आहेत त्यांनी सांगितलं की पी डब्ल्यू बी डीची कट ऑफ एकशे तीस ते एकशे चाळीस दरम्यान जाईल, तर पाहू शकता यामध्ये सुद्धा कॉम्पिटिशन सध्या जी स्पर्धा आहे वाढलेली आहे. टोटल एकूण अकरा जागा आहेत आणि अकरा जागांसाठी पाचशे ते सहाशे किंवा जास्त सुद्धा अर्ज आहेत. आता हा क कट ऑफ जो आहे निश्चित नसतो, म्हणजे पाहू शकता एकूण जर समजा एखाद्या उमेदवाराला एकूण दहा उमेदवार आहेत असं पकडलं, दहा उमेदवारांमध्ये एखाद्याला एकशे साठ आहे तर तोच जो कट ऑफ आहे तो पकडला जाईल सगळ्यात जास्त गुण. तर यामध्ये कट ऑफ जो आहे निश्चित नसतो, पण सध्याची जी पेपरची काठिण्य पातळी आहे ही विचारात घेता एकशे पन्नास प्लस पी डब्ल्यू बी डीचा कट ऑफ जाण्याची शक्यता आहे. आता हे जे ऑर्फन आहे त्याचबरोबर पाहू शकता अनाथ असेल, भूकंपग्रस्त असेल, प्रकल्पग्रस्त असेल, पदवीधर अंशकालीन, माजी सैनिक यांचा कट ऑफ फिक्स नसतो, पण तो जो आहे हा खूपच कमी लागतो, एकशे पन्नास एकशे चाळीसच्या आतमध्येच लागेल. तर यामध्ये अनाथसाठीचा कट ऑफ एकशे पस्तीस ते एकशे चाळीसपर्यंत हा जाऊ शकतो. भू भूकंपग्रस्तांसाठीचा पाहू शकतो यामध्ये एकशे पस्तीसपर्यंत, प्रकल्पग्रस्तसुद्धा त्याच दरम्यान एकशे पस्तीस एकशे छत्तीसपर्यंत, पदवीधर अंशकालीन एकशे पंचवीस, माजी सैनिकांसाठी एकशे अडतीस. आता हा जो सगळा कट ऑफ आहे मी सांगितलेला आहे, माझं वैयक्तिक मत आहे, तुम्ही तुमच्या बेसवर तुमचं वैयक्तिक मत नोंदवू शकता. म्हणजे तुम्हाला जो तुम्ही पेपर स्वतः दिलेला आहात, त्या आधारे तुम्हाला अंदाज आला असेल की एकूण एक्झॅक्टली कट ऑफ हा किती लागू शकतो. कमेंट बॉक्सवर तुमचं मत नोंदवायला विसरू नका, कारण त्या आधारे जे आहे आपल्याला अंदाज लागू शकतो एक्झॅक्टली किती उमेदवारांचं, किती लोकांचं म्हणणं आहे की कट ऑफ जो आहे जास्त जाऊ शकतो, कट ऑफ जो आहे कमी जाऊ शकतो, याचा अंदाज आपल्याला येऊ शकतो. त्यामुळे प्रत्येकाने कमेंट करावी, त्यामुळे आपल्याला शंभर टक्के जो लवकरात लवकर जो चान्सेस आहेत, संधी किती उमेदवारांना आहे, किती सेफ स्कोर असू शकतो, एकशे सत्तर एकशे ऐंशीच्या दरम्यान असलेले जे उमेदवार आहेत ही सेफ स्कोर म्हणता येईल. त्यामध्ये पाहू शकता पुन्हा प्रवर्गनिहाय यामध्ये बदल होतोच. तर या पद्धतीने हा कट ऑफ जो आहे असणार आहे. तुम्ही एकूण जागा किती आहेत, एकूण किती अर्ज आले आहेत, त्या आधारे जो कॉम्पिटिशन आहे, स्पर्धा आहे, त्या आधारे सुद्धा तुमचा जी अंदाज जो आहे तो मला येऊ शकतो. तर अशा पद्धतीने हा अंदाजित कट ऑफ जो आहे येण्याची शक्यता आहे. या भरती प्रक्रियेचा निकाल जो आहे लवकरच जाहीर केला जाईल आणि सगळी महत्त्वाची अपडेट, महत्त्वाची माहिती प्राप्त करण्यासाठीच नोकर भारतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.